सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय सरासरी काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती सोळा हजार आठशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार आठशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती चारशे चौतीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती चौदा हजार चारशे तेहतीस क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती नऊ हजार दोनशे बावन्न क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे दहा रुपये.